पिसवली परिसरातील नागरिकांची डम्पिंगच्या दुर्गंधीपासून मुक्तता होणार असून पिसवली देशमुख होम्स परिसरातील कचरा हटवण्यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून ग्रामस्थ मागणी करत होते. ग्रामस्थांची मागणी लक्षात घेऊन डम्पिंग ग्राउंडच्या जागेचे बगीच्यात रूपांतर करण्यासाठी आमदार राजेश मोरे यांनी पुढाकार घेतला आहे. कल्याण ग्रामीण मतदारसंघात येणाऱ्या पिसवली आणि देशमुख होम्स परिसराच्या दरम्यान असलेल्या मोकळ्या जागेवर परिसरातील नागरिकांकडून मोठ्या प्रमाणावर कचरा फेकला जात असल्याच्या तक्रारी आमदार राजेश मोरे यांच्याकडे प्राप्त झाल्या होत्या. या तक्रारीची दखल घेत या परिसराचा आमदार राजेश मोरे यांनी दोन दिवसापूर्वी पाहणी दौरा केला. यानंतर महापालिकेच्या अधिकाऱ्यांना सूचना देत या परिसरातील कचऱ्याच्या स्वच्छता स्वखर्चाने सुरू केली. यावेळी डोंबिवली शहर सचिव तथा विधानसभा क्षेत्र प्रमुख संतोष चव्हाण, उपतालुका प्रमुख विलास भोईर, शाखा प्रमुख मिनार पाटील, जयेश माळी, गणेश मोहिते, सुभाष पारचा, ग्रामस्थ प्रल्हाद भोईर, विश्वास भोईर, नकुल भोईर, सत्यवान पाटील, धीरज राजभोज, उमेश तळेकर, प्रीतम पाटील, हेमंत भोईर, वासुदेव भोईर, सुनील भोईर, भगवान माळी, नरेश भोईर, किशोर म्हात्रे, वर्षकेत माळी आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते.
आज प्रलंबित होता. त्यासाठी पिसोली गावातील सगळेच नागरिक सातत्याने डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब तसेच आपले लाडके आमदार राजेशजी मोरे साहेब यांच्याकडे पाठपुरावा करत होते. आणि आज खरंच मी ग्रामस्थांचा आभार मानतो, या तुमच्या कार्याला यश मिळालं. आणि आमदार साहेबांचा देखील आभार मानतो की असं सदैव आमच्या ग्रामस्थांच्या पाठीशी उभं राहावं आणि असंच आम्हाला प्रेम देत राहावं. आणि यापुढे देखील डम्पिंग सोडून इतर खूपशा गोष्टी, खूपशा समस्या ज्या ग्रामस्थांना सामोरे जायला लागतात, तर त्यासाठी नेहमी तुम्ही आमच्या पाठीशी उभा राहाल मी तुमच्याकडे साहेब विनंती करतो. आणि सगळ्या नागरिकांकडे पुन्हा एकदा साहेब तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. राजेश मोरे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. आणि देखील महापालिकेचा देखील धन्यवाद करतो खूप खूप.